डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ज्याचा त्याचा मुख्यमंत्री. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसची निवडणूक तोंडावरती आहे आणि राज्यामध्ये महायुती आणि महाआघाडी आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये स्वतःचा एक मुख्यमंत्री आहे, तो असलाच पाहिजे, ती त्याची इच्छा असलीच पाहिजे. अर्थात त्याला विरोध करण्याचं काही कारण नाही. पण त्यामुळे जी विसंगती समोर येते आहे त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ज्याचा त्याचा मुख्यमंत्री. जसा यांच्या मनात एक आहे तसा त्यांच्या मनात एक आहे. कोण? मुख्यमंत्री. जसा यांच्या मनात एक आहे तसा त्यांच्याही मनात एक आहे. जसा यांच्या मनात एक आहे तसा त्यांच्या मनात एक आहे. प्रत्येकाचा मुख्यमंत्री वेगळा, इथेच तर खरी मेख आहे. प्रत्येकाचा मुख्यमंत्री वेगळा, इथेच तर खरी मेख आहे, इथेच तर खरी मेख आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. यांच्या मनात एक आहे तसा त्यांच्या मनात एक आहे. जसा यांच्या मनात एक आहे तसा त्यांच्या मनातही एक आहे. जसा यांच्या मनात एक आहे तसा त्यांच्या मनात एक आहे. प्रत्येकाचा मुख्यमंत्री वेगळा, इथेच तर खरी मेख आहे. प्रत्येकाचा मुख्यमंत्री वेगळा, इथेच तर खरी मेख आहे, इथेच तर खरी मेख आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं लोकांच्या मनातला वेगळा आहे. आजकाल ही राजकीय फॅशन पडलेली आहे. जसं पक्षाच्या नेत्यांच्या मनातला, कार्यकर्त्यांच्या मनातला मुख्यमंत्री वेगळा असतो, तसं हे राजकारणी आपल्याला सांगतायत की महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलाही मुख्यमंत्री वेगवेगळा असतो. हेच सांगणारं सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं लोकांच्या मनातला वेगळा आहे.
लोकांच्या मनातला वेगळा आहे, नेत्यांच्या मनातला वेगळा आहे. लोकांच्या मनातला वेगळा आहे, नेत्यांच्या मनातला वेगळा आहे. आघाडी आणि युतीवाल्यांचा विचार अगदी आगळा आहे. आघाडी आणि युतीवाल्यांचा विचार अगदी आगळा आहे. विचार अगदी आगळा आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. त्यांच्या मनातला वेगळा आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. लोकांच्या मनातला वेगळा आहे. लोकांच्या मनातला वेगळा आहे, नेत्यांच्या मनातला वेगळा आहे. लोकांच्या मनातला वेगळा आहे, नेत्यांच्या मनातला वेगळा आहे. आघाडी आणि युतीवाल्यांचा विचारही अगदी आगळा आहे. आघाडी आणि युतीवाल्यांचाही विचारच अगदी आगळा आहे. विचारच अगदी आगळा आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य आहे, कबूल. प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य आहे इथपर्यंत अगदी ठीक आहे. प्रत्येकालाच विचार स्वातंत्र्य आहे इथपर्यंत अगदी ठीक आहे. निवडणुकीच्या पूर्वीच मुख्यमंत्री पदाचे पीक आहे. निवडणुकीच्या पूर्वीच मुख्यमंत्री पदाचे पीक आहे. मुख्यमंत्री पदाचे पीक आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य आहे इथपर्यंत ठीक आहे. प्रत्येकालाच विचार स्वातंत्र्य आहे इथपर्यंत अगदी ठीक आहे. आणि निवडणुकीच्या पूर्वीच मुख्यमंत्री पदांचे पीक आहे. निवडणुकीच्या पूर्वीच मुख्यमंत्री पदांचे पीक आहे. मुख्यमंत्री पदांचे पीक आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ज्याचा त्याचा मुख्यमंत्री.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.